20 वर्षांपूर्वी जे दुरावलं ते आज पुन्हा जुळताना दिसतंय. uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र एकाच व्यासपीठावर. मराठी अस्मिता, मुंबई, ठाणे, कोकण हे शब्द पुन्हा एकदा घुमायला लागले. वरई डोममधला मेळावा म्हणजे फक्त भाषणांचा कार्यक्रम नव्हता, तो महाराष्ट्राच्या राजकारणाचा ट्रेलर होता. ज्यांना वाटत होतं की हे दोन भाऊ कधीही एकत्र येणार नाहीत, त्यांनी आपले अंदाज फाट्यावर मारायला हरकत नाही. जर मनसे आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेची राजकीय युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडू शकतो. विखुरलेली मराठी मते एकवटतील आणि thackeray बंधूंची एकत्रित ताकद दिसेल. विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे यांसारख्या शहरी भागांमध्ये दोन्ही पक्षांना मोठं यश मिळू शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना thackeray बंधूंच्या एकत्र येण्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे. येत्या काळात होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत याचा सर्वात मोठा परिणाम दिसेल. भाजपनं आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं तयारी केली असली तरी thackeray बंधू एकत्र आल्यास त्यांचं गणित बिघडू शकतं. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकाच घटनेची चर्चा आहे, uddhav thackeray आणि raj thackeray या बंधूंच्या संभाव्य राजकीय एकत्रीकरणाची. सुमारे 20 वर्षांपूर्वी दुरावलेले हे दोन भाऊ मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर पुन्हा एकत्र आलेत, हे नुकत्याच झालेल्या विजयी मेळाव्यामधून स्पष्ट झालंय. या मेळाव्याला मनसे आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळे अनेकांचे आखाडे चुकलेत. जर मनसे आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेची राजकीय युती झाली तर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठा भूकंप घडू शकतो. विखुरलेले मराठी मते एकवटतील आणि thackeray बंधूंची एकत्रित ताकद वाढेल. विशेषतः मुंबई, ठाणे, नाशिक आणि पुणे यांसारख्या शहरी भागांमध्ये दोन्ही पक्षांना मोठं यश मिळू शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना thackeray बंधूंच्या एकत्र येण्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात जाणवणार आहे. येत्या काळात होणाऱ्या मुंबई महापालिका निवडणुकीत याचा सर्वात मोठा परिणाम दिसेल. भाजपनं आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं तयारी केली असली तरी thackeray बंधू एकत्र आल्यास त्यांचं गणित बिघडू शकतं. राजकीयदृष्ट्या uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र आल्यास त्यांच्याकडील मतांची आकडेवारी पाहता अनेक मतदारसंघामध्ये विशेषतः मुंबई आणि ठाण्यात भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं गणित बिघडू शकतं. uddhav thackeray यांच्या शिवसेनेला मूळ विचारसरणीवर चालणारा ठाम मराठी मतदार आणि मुस्लिम धर्मनिरपेक्ष मतदारांचा पाठिंबा आहे, विशेषतः मुंबई, ठाणे आणि कोकण पट्ट्यात. तर raj thackeray यांचं वक्तृत्व अनेक मराठी युवकांना आकर्षित करतं आणि मुंबई, ठाणे, पुणे, संभाजीनगर सारख्या शहरी भागातील विशिष्ट मराठी मतदारांवर त्यांचा प्रभाव आहे. हे दोन्ही गट एकत्र आल्यास मराठी मतांचं विभाजन थांबल आणि ती मते thackeray बंधूंच्या पारड्यात पडू शकतात. मुंबई आणि ठाणे या भागामध्ये एकत्र आल्यास thackeray बंधूंचं मतप्रतिशत भाजपच्या तुलनेत अधिक होऊ शकतं. पुणे, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर येथेही त्यांनी एकत्रित लढल्यास मतांचं विभाजन न होता अधिक चांगली स्पर्धा निर्माण होऊ शकते.
याच बदललेल्या आकड्यांचा धसका भाजपनं घेतला. भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं उद्धव ठाकरे यांच्याकडील निम्म्याहून अधिक माजी नगरसेवकांना आपल्याकडे वळवलंय. या जोरावर ते बहुमताचा आकडा पार करतील अशी अपेक्षा होती. मात्र ठाकरे बंधू एकत्र आल्यास महायुतीच्या या गणितावर मोठा परिणाम होईल. शिंदे गटाची ताकद विशेषतः मुंबई उपनगर, ठाणे आणि कोकणात कमी होऊ शकते. भविष्यात राज आणि उद्धव ठाकरे राजकीयदृष्ट्या एकत्र आल्यास महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेस आणि राष्ट्रवादीला युतीच्या नव्या समीकरणांचा विचार करावा लागेल. raj thackeray यांचा मराठी आणि हिंदुत्वाचा आक्रमकपणा महाविकास आघाडीतील काही नेत्यांना न पटणारा असू शकतो. त्यामुळे जर उद्धव ठाकरे यांनी मनसेसोबत स्वतंत्र युती केली तर महाविकास आघाडीची एकजूट कमजोर होऊ शकते. अशा परिस्थितीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीला स्वतंत्र रणनीती आखावी लागू शकते. येत्या काही दिवसांपासून मनसेची घडी विस्कटलेली आहे. ठाकरे गटासोबत युती झाल्यास राज ठाकरेंच्या मनसेला राजकीय वजन वाढण्याची आणि स्वतःची घडी सावरण्याची संधी मिळू शकते. मात्र उद्धव ठाकरे महाविकास आघाडीसोबत असल्यानं त्यांच्या हिंदुत्वाच्या भूमिकेवर सातत्यानं प्रश्न उपस्थित केले जातात. दुसरीकडे raj thackeray हे आक्रमक हिंदुत्व आणि मराठी मुद्द्यांवर बोलतात. या वैचारिक फरकांचा समन्वय साधणं हे या युतीपुढील मोठं आव्हान असेल. ShivSena प्रमुख balasaheb thackeray यांच्या हिंदुत्व आणि मराठी अस्मितेच्या विचारसरणीला पुन्हा बळ मिळेल असा ठाकरे समर्थकांचा विश्वास आहे. यामुळे भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला निश्चितच तोटा होणार आहे. मराठी मतांचं ध्रुवीकरण रोखलं जाऊ शकतं. त्यामुळे ठाकरे बंधूंसाठी ही एक मोठी संधी आहे. आगामी काळात राज आणि उद्धव ठाकरे काय निर्णय घेणार यावर दोन्ही पक्षांच्या भविष्यातील वाटचाल अवलंबून असणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा खेळ पूर्णपणे बदलण्याची क्षमता या संभाव्य युतीत आहे. उद्धव ठाकरे raj thackeray एकत्र आले तर बीएमसीत त्यांच्या जागा सहज बहुमताच्या आसपास जाऊ शकतात. पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप शिंदेचा आकडा निम्म्यावर येऊ शकतो. शहरी भागात भाजपाला नवी स्ट्रॅटर्जी करावी लागेल. महाविकास आघाडीतील विश्वास डळमळीत होईल. ही फक्त एक सुरुवात आहे. आज शिंदेंनी राज ठाकरेंना तुचकारायला सुरुवात केली. उद्या राज साहेबांनी उद्धव ठाकरेंसोबत हात मिळवला तर त्यातच भाजपाला नकोसं झालं की शिंदेंना दिल्लीच्या चाकरा माराव्या लागणार आणि मुंबईत त्यांचं वजन कमी होणार. म्हणजे नवमहाराष्ट्र तयार व्हायचा आहे. उद्धवराज युतीचा महाराष्ट्र, मराठी मतांचा पुन्हा एकवटलेला महाराष्ट्र, बाळासाहेबांचा वारसा पुन्हा एकत्र जुळवणारा महाराष्ट्र. शेवटी ज्यांना वाटलं होतं की ठाकरे संपले त्यांनी टीव्ही बंद करायला हरकत नाही. राजकारणात शेवटपर्यंत काही ठरलेलं नसतं आणि ठाकरे नावाला अजूनही महाराष्ट्राच्या काळजाचा ठोका वाढवायची ताकद आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.